आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. रावणाला मारून लंका विजयाचा जल्लोष, कथा मंडपातच साजरी झाली दिवाळी. 7 दिवस चाललेल्या श्रीराम कथेचा समारोप. तुलसीपीठाधीश्वर जगद्गुरू स्वामी रामभद्राचार्य यांच्या मधुरवाणीतून गेल्या 7 दिवसापासून धुळ्यात सुरू असलेल्या श्रीराम कथेचा मंगळवारी शानदार समारोप झाला. स्वामी रामभद्राचार्य यांनी वानरसेना, रामसेतू, रावणाचा मृत्यू आणि लंका विजयाचे हुबेहूब वर्णन भाविकांसमोर उभे केले. विभीषणाकडे राज्य सोपवून राम तिथून परतलेत. स्वामी रामभद्राचार्य यांनी सांगितलेल्या लंका विजय प्रसंगी कथा मंडपातच दिवाळी साजरी करण्यात आली. अत्यंत भक्तिमय वातावरणात आणि जल्लोषात भाविकांनी प्रतिसाद दिला. शहरातील खानदेश गोशाळा मैदानावर सुरू असलेल्या श्रीराम कथेचा शेवटच्या दिवशी भाविकांनी मंडप तुडुंब भरल्याचं जाणवलं. रोजच्यापेक्षा भाविकांची गर्दी प्रचंड होती. मंडपाच्या सर्व बाजूंनी भाविकांची प्रचंड गर्दी होती. धुळ्यात 7 दिवसाच्या या कथेदरम्यान अग्रवाल परिवार आणि धुळेकरांनी दिलेलं प्रेम कायमस्वरूपी स्मरणात राहील. बापाला आपला परिवार सोडून जाताना ज्या भावना दाटून येतात तशी अवस्था माझी झाली, परंतु मी संन्यासी आहे. मोहात अडकणे शक्य नाही. जावे तर लागेलच. मात्र भविष्यात अग्रवाल परिवाराने बोलावले तर धुळ्यात पुन्हा यायला आपल्याला नक्कीच आवडेल, असे स्वामी रामभद्राचार्य यांनी सांगितले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.